मारुतीराय अवताराला आलेले आहे आणि अवताराला आलेले आहे, सोन्याची लंगोटी घेऊन अवताराला आलेले आहे. हा पूर्ण अवतार म्हणून अवताराला आलेले आहे. आणि दिवस उगवला, सूर्य उगवलेला आहे, भूक लागली मारुती रायांना. आणि सूर्य हा एक फळ आहे आणि ते फळ आता मला खायचं म्हणून मारुती रायाने मारलं उड्डाण आणि जाऊन सूर्याला पकडलं. सूर्याला आता खायला सुरुवात केली. संपूर्ण जगामध्ये अंधार पडला, सगळे घाबरले. इंद्राने वज्र फेकून मारलं. इंद्राने वज्र फेकून मारलं तर मारुती रायाचं तोंड, होठ, दाढी सुजली. हा, आता स्वतःच्या लेकराला मारल्याच्या नंतर बाप गप्प बसेल का? वायू देवतेने काय केलं, संपूर्ण जगाची श्वास खेचून घेतले, बंद केले. इंद्रचंद्रादी सगळेच्या सगळे देव घाबरले. म्हणले हवा कोणी बंद केली, हवा कोणी बंद केली, हवा. म्हणले हवेनेच हवा बंद केली. हा, हवेनेच हवा बंद केली. मग सगळे तेहतीस कोटी देव मिळून त्या इंद्राकडे आले. म्हणले जोपर्यंत माझा मुलगा उठून बसत नाही तोपर्यंत जगाचे श्वास बंद. अहो म्हणले सगळं जग मरण, मला जगाचं घेणं नाही, मला माझा मुलगा पाहिजे. किती प्रेम असतं महाराज बापाचं मुलावर आणि आईचं मुलावर. आहा, या प्रेमाला वंदन आहे, वंदन. हा, सगळ्यांनी मिळून मारुतीरायाला एक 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 वरदान दिलं. हनुवटी सुटली म्हणून नाव पडलं हनुमान. कोणी अमरत्वाचं वरदान दिलं, कोणी शक्तीचं वरदान दिलं, कोणी कीर्तीचं वरदान दिलं, कोणी भक्तीचं वरदान दिलं. प्रत्येकाने एक एक वरदान दिलं. कोणी जानवं दिलेलं आहे, कोणी कुंडल दिलेले आहे, मारुतीरायांना सगळं दिलेले. आणि मग छोटेसे मारुतीराय उठून बसलेले आहे आणि खेळायला लागले. काय गोंड स्वरूप असेल महाराज. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
मारुती राय गोंडा स्वरूप आहे, एकदम सुंदर आहे. बालपणी गेलाशी सु सूर्याला, भव्य तुझी दिव्य तुझी राम भक्ती, भव्य तुझी काया. दिव्य राम भक्ती अत्यंत दिव्य आहे आणि काया सुद्धा भव्य आहे. पण भव्य केव्हा आहे माहिती आहे का? ज्या वेळेस कार्य असेल तेव्हा भव्य आहे, नसेल तर मग बाकी सर्वसामान्य आहे. हो, आता केव्हा केव्हा भव्य आहे हे आपण थोडंसं पुढे गेल्यानंतर पाहू, सांगू. सगळ्यांनी वर दिलं, मारुती रायाला घेऊन आले. आता आल्याच्या नंतर इकडं तळमळ चालली होती. कोणाची? आईची. अहो, ज्या बाळाला जन्म दिला त्या बाळाचं तिला नीट तोंडही पाहता आलं नाही. हे आल्या आल्या उडी मारली याने. मग शक्ती केवढी असेल, ताकद किती असेल? एका छलांगामध्ये सूर्याला जाऊन धरलं, सूर्याला अर्धा गिळला. इंद्राने वज्र मारलं तेव्हा तो सूर्य सोडला. केवढी ताकद असेल. घेऊन आले, अंजनी मातेच्या मांडीवरती दिला. आता तुम्ही विचार करा बर का, ज्या बाळाची ताकद जर एवढी असेल तर त्या आईची कुश किती पॉवरफुल असेल, करा विचार. पुढचा एक प्रसंग थोडासा इथंच सांगून देतो. महा रामा रावणाबरोबर युद्ध झाल्याच्या नंतर ज्या वेळेस सगळे महागारी आले तर सीता मातेनं अंजनीला मारुती रायाचं पराक्रमाचं वर्णन करून सांगितलं. एवढं वर्णन करून सांगितलं, एवढं वर्णन करून सांगितलं, पण अंजनीचं असं चेहरा खालीच, वर सुद्धा डोळे करून पाहिलं नाही. सीतामाता म्हणले, आई साहेब, मी मारुतीचं एवढं वर्णन करून सांगितलं, तुम्हाला त्याचं कौतुकच नाही वाटत. म्हणले त्याचं काय कौतुक वाटायचंय? म्हणले कसं काय? अगं म्हणले, पहिली गोष्ट या हनम्यानं या हनम्यानं रामाला लंकेपर्यंत न्यायला नको होतं. एकट्या हनम्यानं सगळ्या राक्षसासहित सगळे रावण बिवण सगळे चांदा मेंदा करून फेकायला पाहिजे होते. आई साहेब, तुम्ही असं कसं बोलता? असं कसं बोलता म्हणजे माझं दूध पिलेला आहे तो, माझ्या दुधाची काय ताकद आहे माहिती आहे तुला?
अंजनी मातेनं स्वतःचं स्तन धरलं, स्तनाची दुधाची धार उडली तर समोरचा जो पर्वत होता त्या पर्वताच्या अशा उभ्या खापा झाल्या महाराज. एवढी ताकद होती अंजनी मातेच्या दुधात. हा दूध तो पेलेला आहे आणि त्याने रामाला एवढा त्रास दिला. क्या बात है महाराज. करा विचार आईच्या दुधाची काय ताकद आहे त्या. एक सांगू वाक्य आणखीन. माणूस लहानचा मोठा होतो, म्हातारा होतो, मरतो. मेल्यानंतर आपण त्याला जाळतो. जाळल्यानंतर सगळं जळतं, सगळं जळतं. पण आईच्या दुधापासून जी अस्थी बनलेली आहे ना, हाडं, आईच्या पांढऱ्या दुधापासून जे पांढऱ्या हाडे जमलेले ज बनलेले आहेत ना, अग्नी काय अग्नीचा बाप सुद्धा त्या हाडांना जाळू शकत नाही. ही आईच्या दुधाची ताकद आहे महाराज. आणि ते माझं दूध तो पेलेला आहे. मग करा विचार, मारुतीराय एवढे पॉवरफुल, मारुतीरायाची आई किती पॉवरफुल असेल आणि बाप किती शक्तिवान असेल. एका मिनिटामध्ये संपूर्ण ब्रह्मांडाला आकळून टाकलं. ही मारुतीरायाच्या बापाची वायूची ताकद आहे. आपले बरेच माणसं कधी कधी म्हणतात देव दिसत नाही, देव आहे तर दाखवा, मारुतीराय दिसत नाही. हा, अरे मारुतीराय सोड, मारुतीरायाचा बाप त्याच्याशिवाय तुम्ही आम्ही जगू शकत नाही. तो तरी दिसतो का आपल्याला? हवा दिसते का आपल्याला? मग हवा नाही का? आहे तर मग दाखवा. जिथे विज्ञान जेथे विज्ञान संपते तेथे अध्यात्म ज्ञान सुरू होते. ही अध्यात्माची ताकद आहे महाराज. हा, एवढे पॉवरफुल मारुतीराय. आता मारुतीराय जिथं ऋषी मुनीच्या आश्रमात खेळायला जायचे, खेळकरपणा असायचा, कोणाचे पर्णकुट्याच उचलून इकडं ठेवायचे, कोणाचे आश्रमच उचलून इकडं ठेवायचे, कोणी समाधीत बसलं तर त्याला उचलायचं, इथून उचलायचं आणि ऋषिमुख पर्वतावर ठेवून द्यायचे. ऋषी मुनींनी मग काय केलं, शाप दिला. म्हणले तुझी ही शक्ती गुप्त राहील, ज्यावेळेस तुला तुझ्या शक्तीची आठवण करून दिल्या जाईल त्यावेळेस तुझी शक्ती प्रगट होईल. मग तिथून पुढं मारुतीरायाची शक्ती गुप्त झाली. नंतर मारुतीराय सुग्रीव, वाली आणि सुग्रीव यांच्या किष्किंधा कांडामध्ये गेले, किष्किंधा नगरीत. हा, सुग्रीवाची मैत्री केली.
त्या दरम्यान इकडे प्रभू रामचंद्र वनवासाला आलेले होते आणि सीता मातेचं हरण झालेलं होतं आणि आता सीतेचा शोध करायचा होता. आणि मग तो शोध करण्याचं काम आता कोणावर द्यायचं आहे हे प्रभू रामचंद्राने अंतर्यामी जाणलं की या कामाचं जे श्रेय आहे ते मारुती रायाला गेलं पाहिजे. पण आजूक मारुती रायाची आणि रामाची भेट झालेली नाही. हा, मग प्रभू रामचंद्र दंड दंडकारण्यामध्ये आलेले आहे आणि दंडकारण्यामध्ये आलेले आहे, सीतेचा शोध करत आहे. शोध करता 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 किष्किंधा नगरीच्या जवळ गेलेले आहे आणि वर पर्वतावरती मारुतीराय आणि सुग्रीव बसलेले आहे. सुग्रीवाने सांगितलं कोणीतरी आहे, कदाचित वालीनं पाठवलं असेल. वाली आणि सुग्रीव दोन्ही सख्खे भाऊ, पण दोघांचं पक्क वैर. हा, सख्खे भाऊ पक्के वैरी झालेले. हा, आता तोही इतिहास मला जास्त सांगता येणार नाही. हो, मग सुग्रीवाने सांगितलं जा. मग मारुती रायाने ब्राह्मणाचं रूप घेतलं आणि ब्राह्मणाचं रूप घेऊन आले आणि आल्या आल्या ब्राह्मणाने प्रभू रामचंद्राला वंदन केलं. इथंच मारुती रायाचं गणित चुकलं. प्रभू रामचंद्र भगवान. मारुती रायाने ब्राह्मणाचं रूप घेतलं आणि प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मणाच्या जवळ आले. मारुती रायाने वंदन केलं आणि म्हटले आपण कोण आहात? म्हटले आम्ही अयोध्यावासी आहोत, आम्ही वनवासी आहोत. हा, आणि मग मारुती रायाला पटलं की नाही, हे सुग्रीवाचे वैरी नाही. मग यांनी सगळा आपला इतिहास सांगितला. मग मारुती रायाने ठरवलं की म्हटले तुमची आणि सुग्रीवाची मैत्री करून देतो. हा, आणि चर्चा चालता चालता तेवढ्यामध्ये प्रभू रामचंद्र मारुती रायाला म्हणले, वा मारुती वा, तू तर मला लक्ष्मणापेक्षा सुद्धा डब्बल आहे, दुगुणा आहे. लक्ष्मणाने विचार केलाय, हे आत्ता आलंय, मी चौदा वर्ष झाले यांच्याबरोबर वनवास वनवासात फिरतोय, पायात चपला नाही, आजूक झोपलो नाही, कंदमुळे फळे यांना खाऊ घालतो, मी आजूक खाल्लं नाही, आणि हे माझ्यापेक्षा दुगुना, माझ्यापेक्षा दोन पटीनं श्रेष्ठ, हे कसं काय?
लक्ष्मणाला मनातल्या मनात थोडंसं वाईट वाटलं, आणि वाटणारच ना, कोणाला वाईट वाटणार. आता समजा यांनी सुंदर जर तबला वाजवला आणि मी जर यांचं गुणगानच नाही केलं तर वाईट वाटेल का नाही? आता मी सुंदर कथा केली आणि तुम्ही जर माझ्या कथेला टाळ्या नाही वाजवल्या तर मला वाईट वाटेलच का नाही? हां, म्हणजे बघा आता वाजवले बरं का टाळ्या. <laughs> वाईट वाटलं थोडंसं लक्ष्मणाला. म्हणले चला त्या डोंगरावरती आहे. म्हणले पण आता जायचं कसं? म्हणले काळजी करू नका. म्हणले हा, एका हातावरती तुम्ही बसा आणि एका हातावरती तुम्ही बसा. मारुतीरायाने एका खांद्यावरती रामाला घेतलं, एका खांद्यावरती लक्ष्मणाला घेतलं. आता चांगला विचार करा बरं का, राम आणि लक्ष्मण चौदा वर्ष वनवासात फिरले, परंतु लक्ष्मणाने कधी रामाला खांद्यावर उचलून घेतलं नाही, बिना चपलाचं पायी चालू दिलं. पण हनुमंत आल्याबरोबर रामाचं पायी चालवायचं थांबवलं. मग लक्ष्मणाच्या डोक्यात आलं, खरंच माझ्यापेक्षा हा दुगुना आहे.